चटपटीत चिंचगोळी बघून तुम्हाला देखील तुमच्या लहानपणीची आठवण झाली असेल. तर तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा द्यायचा असेल तर एकदा आवर्जून नक्की ही चिंचगोळीची रेसिपी बनवून बघा. खूप साधी सोपी आहे. आवडल्यास चॅनलला प्लीज नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सर्वात अगोदर मी इथं 1 वाटी चिंच घेतलेली आहे. याच्यातील बिया, साली ज्या असतात त्या काढून टाकलेल्या आहेत. सोबतच याच्या ज्या काही शिरा असतात तर त्या देखील मी काढलेल्या आहेत. आता ही चिंच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यातून मी अशा पद्धतीने एकदम बारीक याला वाटून घेतलेला आहे. आता आपण गुळाचा पाक बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये घालणार आहे 2 वाटी चिरलेला गूळ. तर ज्या वाटीने मी चिंच मोजून घेतली होती त्याच वाटीने 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर बघा, इथं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं 1-2 चमचे चिंचेचं प्रमाण एक्स्ट्रा वाढवलं तरी देखील चालू शकतं, काही हरकत नाही. तर आता गूळ जो आहे तो पटकन वितळण्याकरिता मी याच्यामध्ये घातलेला आहे अगदी 2 चमचे पाणी. तर अशा पद्धतीचा गूळ जो आहे तो वितळवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत अगदी पाव चमचा जिरेपूड, सोबतच पाव चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार लाल तिखट आणि 1 चमचा भरून मी याच्यामध्ये घातलेलं आहे सैंधव मीठ, जेणेकरून छान असा चटपटीतपणा येईल. हे सर्व मिश्रण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे चिंच. तर आपण जी बारीक वाटून चिंच घेतली होती ती याच्यामध्ये घालायची आहे आणि सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित एकसारखी एकजीव करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीनं चिंच एकजीव झाली की तिथून पुढे 3 ते 4 मिनटं किंवा साधारण 3 मिनटं मीडियम गॅसवरती हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात राहू द्या, पाक जास्त आपल्याला पुढे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग हे मिश्रण जे आहे ते अगदी घट्टसर आणि कडक तयार होतं आणि मग याची चिक्की तयार होईल, किंवा जास्त पातळही ठेवायचं नाही, नाहीतर मग याच्या गोळ्या व्यवस्थित तयार होणार नाहीत. अगदी साधारण 3 ते 4 मिनटं याला आपल्याला चिंच घातल्यानंतर शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण अजून थोडंसं हलकं गरम आहे, त्यामुळे थोडंसं पातळ आहे. आता थंड झाल्यानंतर अजून हे मिश्रण घट्ट येईल. तर बघा, थंड झालेलं आहे. आता हव्या त्या आकाराचं मिश्रण घेऊन अशा पद्धतीची गोळी तयार करून घ्यायची आहे. सर्व गोळ्या तयार झाल्या की नंतर बघा, ही गोळी जी आहे ती आपल्याला पिठी साखरेमध्ये अशा पद्धतीने सर्व बाजूनी बुडवून घ्यायची आहे. उरलेल्या सर्व गोळ्या देखील अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. तर बघा, एक गोष्टीची काळजी घेतली तर छान अशा चिंचगोळ्या तयार होतात. फक्त पाक बनवताना व्यवस्थित पाक बनवा, जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही. तर अशा पद्धतीच्या सर्व चिंचगोळ्या ज्या आहेत त्या तयार करून झालेल्या आहेत. नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा, खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर प्लीज तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.